सध्या आलो आपण चांदूर बाजारमध्ये आणि तुम्ही माझ्या आजूबाजूला पूर्ण पाहून राहिले. इथं जे भा- भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत कांताबाई हुमनलालजी अहिर यांच्या प्रचारार्थ आज जे खासदार नवनीतजी राणा इथं आता थोड्या वेळात पोहोचणार आहे आणि जे माननीय सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे यांच्या नेतृत्वात ही पूर्ण रॅली संपन्न होत आहे. तुम्ही पाहू शकता, आता चांदूर बाजारमध्ये जवळपास खूप मोठ्या प्रमाणात इथं रॅलीसाठी भारतीय जुळलेले आहेत. तसेच पूर्ण चांदूर बाजार तालुक्यातले आजूबाजूचे ग्रामीणचे पदाधिकारी सुद्धा इथं आलेले आहेत. अवघ्या थोड्या वेळात नवनीतजी राणा इथं येऊन आता तो- प्रचाराची रॅली चालू होणार आहे. तुम्ही पाहू शकता की जवळपास शेकडोच्या संख्येने सध्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं उभे आहेत आणि थोड्या वेळात चालू होणार आहे.
निवडणूक चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ. तरी प्रिय मतदार बंधू भगिनींनो, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मतदानाची तारीख लक्षात असू द्या, मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपलं मत कमळाला, आपल्या चांदूर बाजार.
आपल्यासोबत सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे आहेत आणि आजचा जल्लोष पाहून एवढं तर लक्षात येऊन राहिले की चांदूर बाजारातली सीट हे वन साइड निवडर साहेब. आजचा आजचा जल्लोष आजचा जल्लोष आणि आजची रॅली सांगून राहिली की one side seat one side seat येणार आहे इथं चांदूर बाजारामध्ये. काय सांगाल?
नाही, निश्चित अ, असं म्हणता म्हणजे असं म्हणणं योग्य योग्य राहणार नाही, कारण शेवटी मतदानावर या सगळ्या गोष्टी आहे. परंतु ही आधीपासूनच सीट वन साइड होती, एक नंबरवर होती आणि आता सुद्धा त्याच्यात भर पडलेली आहे.
याच्या याच्यात भर पडलेली आहे. त्याच्यामुळं अं, भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे.
असं भर पडली म्हटलं तुम्ही तर मला इथलं अं, थोडं समीकरण माहीत पडलं की टिकू दादांसोबतही बोललो तर ते म्हणत होते की मला सातशे ते आठशे मुस्लिम समुदाय सुद्धा वोटिंग करणार आहे.
हो, शंभर टक्के. कारण अं, मुस्लिम समुदाय त्यांचे त्यांचे त्यांच्यासोबत असलेले संबंध आणि केलेले कामं आणि कामात बाराही महिने कामात पडलेला माणूस, त्याच्यामुळं स्वाभाविक आहे की एक उमेदवार म्हणून अ, ते त्यांना मदत करणार आहे.
आज आजपासून सध्या आता दोन ते तीन दिवस राहिले वोटिंग करासाठी, तर मतदारांना आव्हान काय कराल की येणाऱ्या दोन तारखेला वोट कसे कराल?
विकासासोबत राहावं. आता मागं दोन तीन दिवसाआधी तुम्हालाच काही मुलाखतीत म्हटलेलं आहे अ, माजी आमदारांनी की निधी कसाही खेचून आणता येतो, हे काही काही हेरागबाळ्याचं काम आहे काय? सरकार कोणाचं आहे, आपण कुठं आहो, आपण सरकार विरुद्ध बोलत आहो वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही फालतू खोट्या आश्वासन लोकांना देऊ नये, जनतेला देऊ नये. जनता सुज्ञ आहे, त्याच्यामुळे विकासासोबत जनता राहील आणि विकास हा इथं वीस वर्षात झालेला नसल्यामुळे निश्चितच इथं विकासाचं राजकारण होईल आणि ती अहिर सौ कांताताई अहिर या शंभर टक्के विजयी होतील.
आपल्यासोबत सन्माननीय तुम्ही ताई जिथेही प्रचाराला जातात तिथं तुमचा तुमचा उमेदवार विजयी होते, काय कारण काय आहे?
काही नाही, जे अ, विचारांवर विश्वास ठेवते तो वन साइड त्या विचारांसाठी मत टाकतात. आणि देवा भाऊ देशाचे प्रधानमंत्री आणि आपल्या मतदारसंघात प्रवीण भाऊ, आणि प्रवीण भाऊला ताकद द्यायची आणि क्षेत्राचा विकास करायचा आहे तर त्या आमदाराच्या पाठीशी आपल्याला उभाच राहील. कारण की अजूनही चांदूर बाजारची जी परिस्थिती आहे तो ग्रामीण क्षेत्रासारखीच आहे. त्याला जर पुढे आणायचं आहे तर प्रवीण भाऊ सोबत राहा. इथे नगर अ, अध्यक्ष पाहिजे, त्याच्यासोबत आपला आमदार, त्याच्यासोबत आपला मुख्यमंत्री, त्याच्यासोबत आपला प्रधानमंत्री, तरच ती चेन कामीत पडीन. अदरवाईज तर कठीणच होते ना, ते एनओसी भेटत नाही. बरेचसे मुद्दे आहे इथे, दुकानांचे मुद्दे आहे, मार्केटचे मुद्दे आहे, पट्ट्याचे मुद्दे आहे, सभागृहाचे मुद्दे आहे, विहारचे मुद्दे आहे, समाज भवनाचे मुद्दे आहे, दंडवतवाले आमचे मंदिराचे मुद्दे आहे. ते सगळे पार पाडायचे असेल तर आम्हाला नगर अध्यक्ष आमचा लागेल.
मतदारांना आव्हान काय?
मतदारांना हेच आहे की आपल्या विचाराला जगा आणि चांगले उमेदवार, कष्ट करणारा उमेदवार आहे, जेन्युन कार्यकर्ता आहे, विचाराला घेऊन आतापर्यंत काम केलं आहे. असं आमची अं, काकू कांताबाई अं, आनंद अहिर आहे. अहिर त्यांचा मुलगा सगळे ओळखतात, तर त्यांना साथ द्या. गरीब लोकांना खूप कमी लोक साथ देतात, पण एखाद्या पक्षाने गरीब उमेदवाराला उमेदवारी दिली आहे तर त्याच्या पाठीशी तुम्ही उभे राहा.
अचलपूरच्या उमेदवारासाठी नाही.
अचलपूरच्या उमेदवाराचे तर बमबाट ताकदीने प्रचार शुरू है और जहां जहां जाएंगे तूफान मचा के आएंगे.
चांदूर बाजारातला हा उत्साह, त्यानंतर माननीय प्रवीणजी तायडे यांची प्रतिक्रिया आणि त्याच्याच नंतर माजी खासदार नवनीतजी राणा यांची प्रतिक्रिया आपण पाहिली आता. आणि ज्या प्रकारचा जनसमुदाय इथं उमटलेला आहे त्या प्रकारे तर दिसून येत आहे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथं नक्कीच विजय होईल. पण येणाऱ्या टाइम मध्ये आपल्याला पाहणं आहे की विजय कोणाचा नेमका, त्यासाठी पाहत राहा marathi चोवीस तास. मी भूषणराव.